City News, वसा जनसेवेचा.
भ्रष्टाचारातून कमवलेली करोडो रुपयांची चल अचल संपत्तीचे शेकडो सातबारे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांना देऊनही बहुचर्चित मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्यावर कारवाई संबंधित प्रशासन हतबल का, असा प्रश्न जोर धरत आहे. महसूल मंडळ अधिकारी विजय टेकाळे या भ्रष्टाचाराची पुराव्यानिशी तक्रार दाखल करून त्यांच्या नावे असलेल्या करोडो रुपयांच्या संपत्तीची खुली चौकशी मागील काही महिन्यांपासून सुरू होऊनही अद्यापर्यंत मंडळ अधिकारी महाभ्रष्टाचारी विजय टेकाळेंवर शासकीय कारवाई करण्यास एवढी दिरंगाई का, असा प्रश्न सुज्ञ नागरिकांमध्ये जोर धरत आहे. कारवाई करण्याची मागणी एका तक्रारदारानं आता एसीबीला स्मरणपत्र दिले असून कारवाईचा घोडा कुठे अडला हा प्रश्न निर्माण झालाय. पोलीस उपअधीक्षक अँटी करप्शन ब्युरो बुलढाणा आणि पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांना बुलढाण्याचे मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांची पत्नी ज्योती टेकाळे आणि त्यांचे इतर नातेवाईक यांच्या नावे असलेल्या करोडो रुपयांच्या संपत्तीची खुली चौकशी करण्याबाबत सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एका तक्रारदारानं तक्रार अर्ज दाखल केले होते. आता सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्मरणपत्र देण्यात आलंय. या तक्रारीत म्हटलंय की बुलढाणा येथील मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांची पत्नी ज्योती टेकाळे आणि त्यांचे इतर नातेवाईक यांच्या नावे असलेल्या करोडो रुपयांच्या संपत्तीची खुली चौकशी करण्याकरिता सर्व पुराव्यानिशी यापूर्वीच तक्रार अर्ज सादर केलेले आहेत. मात्र बराच अवधी लोटून गेला असून त्यावर आज पावतो कोणतीच कार्यवाही करण्यात आलेली नाही. आतापर्यंत अर्जावर नियमाप्रमाणे दिलेल्या कालावधीमध्ये आपल्या स्तरावरून संबंधितांच्या संपत्तीची चौकशी केली किंवा नाही याबाबत तक्रारदाराला कोणतीही माहिती दिली नाही. त्यामुळे हा मासा एसीबीच्या गळाला केव्हा लागेल आणि भ्रष्टाचार चव्हाट्यावर कधी येईल याकडे अनेकांचं लक्ष केंद्रित आहे. City News Buldhana.